चौदा सप्टेंबर रविवारच्या रात्री पोलादपूरकरांच्या समोर उभा राहिला दोन हजार पाच आणि दोन हजार एकवीस, भीतीने झाला थरकाप. मागील दोन तीन दिवस चालू झालेला पाऊस कमी जास्त प्रमाणात पावसाचा जोर असल्यामुळे पाण्याची पातळी वाढेल व पूर परिस्थिती निर्माण होईल असे कोठेच कोणाला वाटले नव्हते. रविवारी रात्री आठ पर्यंत सर्व काही अलबेल होते, पण रात्री नऊ नंतर वाढणारे पाणी नदीची धोक्याची पातळी ओलांडून पोलादपूर शहरात रस्त्यावर पुराचे पाणी वेगाने वाहू लागले. पाण्याचा वेग आणि प्रचंड आवाज व पाण्याचा अतिशय गढूळ रंग धडकी भरवणारा ठरत होता. पोलादपूर शहरातील नदीकाठच्या वस्तीची नागरिकांची एकच धावपळ उडाली. निर्माण होणारे धोकादायक परिस्थिती लक्षात येताच शहरातून अनेक जण मदतीसाठी या ठिकाणी धावले. तसेच रेस्क्यू टीमसह नगरपंचायत, पोलीस प्रशासनाने देखील धाव घेतली. पण वाढणाऱ्या पाण्याने सर्वांना दोन हजार पाच व दोन हजार एकवीसच्या आठवणी डोळ्यासमोर आल्या. कारण या दोन्ही वेळा रात्री याच वेळी सावित्री नदीने रुद्रावतार धारण करून महाप्रलय झाला होता. पण दैव बलवत्तर म्हणून रात्री अकरा नंतर पावसाचा जोर कमी झाला आणि रात्री बारा वाजता सावित्री नदीची पाणी पातळी धोका पातळीच्या खाली गेली आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास घेतला. पण नदीकाठच्या नागरिकांची मात्र झोप उडाली. महाडमध्ये देखील तुफान पाऊसधारा कोसळल्या. आता जरी सर्व अलबेल असले तरी पावसाची सततधार चालू असल्याने प्रशासन व नागरिकांच्या मध्ये प्रचंड सतर्कता व जागरूकता दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्टसाठी झंझावात न्यूज संपादक सचिन मेहता. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.